नमस्कार मित्रांनो, अभिनेत्री suhasini mule यांनी केलं वयाच्या अवघ्या 60व्या वर्षी लग्न. तर चला जाणून घेऊया काय आहे कारण. पण जाणून घेण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर suhasini mule या मराठी अभिनेत्री आहेत. त्यांनी आजवर अनेक मराठी चित्रपट आणि मालिकांमध्ये काम केलं आहे. त्यांना राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार मिळाले आहेत. suhasini mule यांचा जन्म 20 नोव्हेंबर 1950 पटना येथे झाला. पण मित्रांनो, त्यांनी आपल्या वयाच्या 60व्या वर्षी लग्न केलं आहे. त्या म्हणाल्या, त्यांचा नवरा त्यांना फेसबुकवर मिळाला. फेसबुकवर त्यांचं प्रेम झालं आणि नंतर त्यांनी लग्न केलं. तर चला त्यांच्या नवऱ्याचं नाव जाणून घेऊया. त्यांच्या नवऱ्याचं नाव आहे Atul Gurtu. Atul Gurtu हे भारतातील उच्च ऊर्जा भौतिकशास्त्र आहेत. ते 1971 मध्ये Tata Institute of Fundamental Research, Mumbai येथे रुजू झाले. Atul Gurtu यांचा जन्म 16 जानेवारी 1946 लाहोर, पाकिस्तान येथे झाला. मित्रांनो, तुम्हाला Atul Gurtu आणि suhasini mule यांची जोडी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.